यूट्यूब चॅनल यशोमार्गवर. मित्रांनो, आज पुन्हा एक महत्त्वाची ॲड आलेली आहे. स्टाफ सिलेक्शन कमिशनमार्फत मल्टीटास्किंग पदाच्या आठ हजारपेक्षा जास्त जागा या ठिकाणी आलेल्या आहेत. पुन्हा त्याचाही तुम्ही फॉर्म भरू शकता. याची पात्रता काही जास्त नाही, फक्त दहावी पासवर या फॉर्मची तुम्हाला भरायचं आहे. तर पहा, खूप छान जागा असतात मल्टीटास्किंग सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अखत्यारीमधील सर्व पदं या ठिकाणी ते देत असतात आपल्याला. तर डिटेल काय आहे पहा, आपण पाहू लागलीच. या ठिकाणी आपलं ओपन होत आहे, तर पाहून घ्या. मल्टीटास्किंग स्टाफ या ठिकाणी दाखवत आहे. ठीक आहे, मल्टीटास्किंग स्टाफ डिटेलमध्ये आपण पाहण्याचा प्रयत्न करू या ठिकाणी. तर पहा, तुम्ही इथे पाहू शकता, भारत सरकार कार्मिक लोक शिकायत तथा पेन्शन मंत्रालय, कार्मिक एवं प्रशिक्षण विभाग, कर्मचारी चयन आयोग म्हणजे स्टाफ सिलेक्शन कमिशन. ॲड्रेस वगैरे आहे एकदम वरच्या साईडला आणि बाकीचे जे डिटेल आहेत ते या ठिकाणी आहेत. तर हे डिटेल काय आहेत आपण या ठिकाणी पाहू. ठीक आहे, या पहिल्या चौकड्यामध्ये महत्त्वाच्या जेवढ्या तारखे आहेत तेवढ्या तारखे त्यांनी दिलेल्या आहेत. पहिल्या याला दिलेली जी तारीख आहे ती आहे dates for submission of online application सत्तावीस सहा दोन हजार चोवीस, म्हणजे सत्तावीस तारखेपासून म्हणजेच परवाच्या दिवसापासून समजा फॉर्म सुरुवात झालेली आहे, ती एकतीस सातपर्यंत आहे, म्हणजे एक महिनाभर चालणार आहे फॉर्म फिलअप. ओके, या ठिकाणी त्यांनी ही आपल्याला डेट दिलेली आहे. त्यानंतर लास्ट डेट जे आता त्यांनी सांगितल्याप्रमाणे एकतीस सात दोन हजार चोवीस आहे. त्यानंतर last date and time for making online fee payment, payment तुम्ही एक आठपर्यंत करू शकता. त्यानंतर date of window for application form correction and online payment of correction charges, correction चार्जेससह तुम्ही सोळा आठ दोन हजार चोवीस ते सतरा आठ दोन हजार चोवीस या एक दिवसामध्ये तुम्ही तुमच्या नावामध्ये याच्यामध्ये काही बदल करायचा असेल, करेक्शन करायचं असेल तर करू शकता. त्यानंतर schedule of computer based examination October November दोन हजार चोवीसमध्ये होण्याची शक्यता आहे. त्यानंतर toll free helpline number to call in case of difficulty in filling up the online application, तर तेव्हा तुम्ही या कॉलवर नंबरवर कॉल करू शकता one eight double zero three zero nine three zero six three यावर कॉल करू शकता. पुढचे महत्त्वाच्या काही गोष्टी आहेत त्या आपण लागलीच पाहून घेऊ. ठीक आहे, आपण महत्त्वाच्या तारखा तर पाहिलेल्या आहेत.
ठीक आहे. बाकी आता काय काय आहे, वॅकन्सीज पाहून घेऊ. या ठिकाणी वॅकन्सी दिलेल्या आहेत. तर वॅकन्सी दोन पदासाठी आहेत. एक आहेत मल्टीटास्किंग स्टाफसाठी आहेत, म्हणजे ज्याला एम टी एस म्हणतात, चार हजार आठशे सत्याऐंशी आणि हवालदार in C B I C and C B N. म्हणजे सी बी आय सी हे डिपार्टमेंट जे आहे सेंट्रल ब्युरो इनडायरेक्ट इनडायरेक्ट जे टॅक्स असतात ते आणि कस्टम म्हणजेच सीमावर्ती जे टॅक्स असतात त्यामधील हे पद आहे. आणि सी बी एन म्हणजेच सेंट्रल ब्युरो नार्कोटिक्स, या दोन याच्यामध्ये हवालदारचे पद आहेत आणि त्यासाठी तुम्ही फॉर्म भरू शकता. यासाठी काही रिझर्वेशन्स वगैरे वगैरे हे तर तुम्हाला सर्वांना माहीत आहे. एस सी एस टीसाठी पाच वर्ष, ओ बी सीसाठी तीन वर्ष आणि काय म्हणतात तर S C S T O B सीसाठी तीन वर्ष, ओके. आणि बाकीचे एक्स सर्व्हिसमॅन, वुमेन वगैरे असतात त्यांचे जे रिझर्वेशन्स आहेत या ठिकाणी त्यांनी दिलेले आहेत. एज लिमिटचं जे मी सांगत होतो तेच आहे ते. त्यानंतर हे पहा, पी डब्ल्यू बी डी म्हणजेच पर्सन बेंच डिझॅबिलिटीज म्हणजेच अपंग व्यक्तींसाठी सुद्धा इथं अनरिझर्ववाले जे कॅन्डिडेट अपंग आहेत त्यांच्यासाठी दहा वर्षाचं या ठिकाणी त्यांनी दिलेलं आहे. ओके. त्यानंतर ओ बी सीवाले अपंग आहेत त्यांच्यासाठी तेरा वर्षाचं आहे आणि एस सी एस टीवाले अपंग आहेत त्यांच्यासाठी पंधरा वर्षाचं आहे. एज लिमिटमध्ये सवलत. ठीक आहे. त्यानंतर अनेक बऱ्याच आहेत ते तुम्ही पाहून घ्या, त्यामध्ये जर तुम्हाला लागू असेल तर, म्हणजेच विडो वगैरे वगैरे. त्यानंतर date of birth filled by candidate in the online application form and the same recorded in the matriculation. ठीक आहे, ते फॉर्म भरण्यासाठी ज्या सूचना आहेत त्या त्यांनी त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणखी महत्त्वाची गोष्ट जर सांगायची झाली तर आपल्याला काय पाहायचं आहे, एज्युकेशन क्वालिफिकेशन. आपण लागलीच या ठिकाणी सर्च करू. एज्युकेशनल एज्युकेशनल हा एज्युकेशनल क्वालिफिकेशन या ठिकाणी आलेलं आहे. तर काय आहे, as per Ministry of Human Resources Development development notification दहा सहा दोन हजार पंधरा. ते ठीक आहे, त्यांचं ते जे कायदा आहे त्या कायद्यानुसार त्यांनी सांगितलेलं आहे. तर क्वालिफिकेशन काय आहे, the candidates must have pass matriculation exam or equivalent from a recognized board as on before the cut off date. एक आठ दोन हजार चोवीसच्या चोवीसपर्यंत समजा तो दहावी पास असावा किंवा त्याला समकक्ष असणारी कोणतीही.
म्हणजे जास्त काही या ठिकाणी. दुसरी महत्त्वाची गोष्ट काय असेल तर स्ट्रक्चर असेल, ते स्ट्रक्चर पाहू आपण. Exam detail, no matches found. त्यासाठी आपल्याला काय करावं लागणार? या ठिकाणी त्यांनी वगैरे दिलेले आहेत. तर महाराष्ट्रासाठी आपलं जे आहे अमरावती, औरंगाबाद, जालना, सॉरी जालनाच म्हणलो, जळगाव, कोल्हापूर, मुंबई, नागपूर, नांदेड, पुणे आणि नाशिक यापैकी जे शहर तुम्हाला जवळ आहे ते तुम्ही एक्झाम सेंटर म्हणून निवडू शकता. ओके, या ठिकाणी आपल्याला कम्प्युटर बेस्ड एक्झामिनेशन आहे. ठीक आहे, एक्झामिनेशन कशी असणार? Number of question, maximum mark, वीस प्रश्न साठ मार्काला, वीस प्रश्न साठ मार्काला, पुन्हा पंचवीस मार्क पंच्याहत्तर आणि पंचवीस मार्क पंच्याहत्तर, पंचवीस प्रश्न पंच्याहत्तर मार्कांसाठी. जनर काय numerical and mathematical ability, reasoning ability and problem solving, general awareness, English language and comprehension. यासाठी तुम्हाला एक तास दिलेला आहे त्यांनी, forty five minutes, sixty minutes for candidates eligible for scribe as per para eight. म्हणजे जे पंचेचाळीस मिनिटांचा वेळ आहे फक्त सेशन एकला आणि सेशन दोनसाठी पंचेचाळीस मिनिटांचा वेळ आहे. पंचेचाळीस मिनिटामध्ये तुम्हाला या ठिकाणी पंचवीस प्रश्न आणि दुसरीकडे वीस प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहेत. खूप छान एक्झामिनेशन आहे, तुम्ही ही सोडवू शकता. त्यानंतर फिजिकल एफिशियन्सी टेस्टसुद्धा आहे. ती कोणत्या पोस्टसाठी आहे? तर जे हवालदार आहे त्या पोस्टसाठी आहे. वॉकिंग आहे मेल यांच्यासाठी सोळाशे मीटर पंधरा मिनिटामध्ये आणि फिमेलसाठी एक किलोमीटर वीस मिनिटामध्ये आहे. अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला फिजिकलसुद्धा त्यांना द्यायचं आहे. त्यानंतर मेल कॅन्डिडेटसाठी आपलं हाईट आहे एकशे सत्तावन्न पॉईंट पाच सेंटीमीटर, पाच सेंटीमीटर सूट आहे. ती आहे गरवाल, आसामी आणि गोरखाज and main member of schedule tribe S T कॅटेगरीसाठी पाच सेंटीमीटरची सूट आहे. चेस्ट आहे एक्क्याऐंशी centimetre, full expanded with minimum expansion of five centimetre. आणि फुगून ती किती झाली पाहिजे? एक्क्याऐंशी अधिक पाच बरोबर शहाऐंशी झाली पाहिजे. त्यानंतर हाईटसह फिमेल फिमेल यांना एकशे बावन्न सेंटीमीटर आहे आणि अडीच सेंटीमीटरची सूट आहे. आसामी, गरवाल, गोरखाज आणि member of schedule tribe. Weight आहे forty eight K G, forty eight K G एवढं वेट आहे. आणि मित्र हो, हा व्हिडिओ जर तुम्ही पाहत असाल तर याला तुम्ही याची क्वालिटी चेंज करा, सेटिंगमध्ये जाऊन सातशे वीस ठेवा, जेणेकरून तुम्हाला क्लिअर दिसेल. ठीक आहे, चल यामध्ये ठीक आहे, आपण महत्त्वाच्या सर्व बाबी पाहिलेल्या आहेत. आणि फीस सांगायची झाली ओपन कॅटेगरीसाठी म्हणजे अनरिझर्वसाठी किती आहे? शंभर रुपये फीस आहे आणि बाकी सर्वांसाठी त्यामध्ये सूट आहे, कुणालाही फी देण्याचा प्रयत्न केलेला नाही. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.